राहुल गांधींच्या निवडणूक आयोगावरच्या आरोपानंतर भाजप आक्रमक झाली आहे.
न महाराष्ट्र में वोटों की चोरी हुई है, न देश में कहीं वोटों की चोरी हुई है. मुझे ऐसा लगता है कि राहुल जी के दिमाग की चिप चोरी चली गई है और उनकी हार्ड डिस्क करप्ट हो गई है, इसलिए लगातार वो झूठ बोल रहे हैं, गलत बयानबाजी कर रहे हैं और जनता का मैंडेट चोरी कर रहे हैं, लोकतंत्र को चोरी कर रहे हैं, लोकतंत्र ने दिया हुआ फैसला चोरी कर रहे हैं.
आणि यानंतर बुलेटिनमध्ये महत्त्वाच्या बातम्यांचे वेगवान अपडेट्स घेऊया. राहुल गांधींच्या निवासस्थानी काल इंडिया आघाडीची बैठक पार पडली. या बैठकीत 25 पक्षांचे 50 नेते उपस्थित होते. यावेळी राहुल गांधींनी पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन दिलं. मतदार यादीतील घोळांचा यावेळी राहुल गांधींनी पुनरुच्चार केला. या सगळ्या आरोपांना इंडिया आघाडीतील नेत्यांनीही समर्थन दिलं. त्यामुळे आता 11 ऑगस्टला केंद्रीय निवडणूक आयोगाच्या कार्यालयावर इंडिया आघाडी मोर्चा काढणार आहे.
आज दुपारी प्रेसमध्ये जे त्यांनी सांगितलं ते सगळ्या लोकांना प्रेझेंटेशन दिलं, पण त्याच्याही पेक्षा आम्ही पहिल्यांदाच या ठिकाणी त्यांचं घर बघायला आलो होतो. अतिशय सुंदर जेवणाची व्यवस्था स्वतः प्रियंकाजींनी केलेली होती आणि अतिशय वॉर्म welcome आम्हाला त्यांनी दिलं.
महाराष्ट्रामध्ये तब्बल 40 लाख संशयित मतदार असल्याचा गंभीर आरोप राहुल गांधींनी केला. राहुल गांधी यांनी पत्रकार परिषद घेत केंद्रीय निवडणूक आयोगावरती गंभीर आरोप केले. कर्नाटक आणि महाराष्ट्रात लाखो मतांची चोरी झाल्याचा त्यांनी आरोप केलाय. महाराष्ट्र आणि कर्नाटकामध्ये 5 पद्धतीनं मतांची चोरी झाली असा त्यांचा आरोप आहे. निवडणूक आयोगाकडे मतदार याद्यांचा डिजिटल डेटा मागवला, तसंच मतदान केंद्राचं सीसीटीव्ही फुटेज मागवलं, मात्र ते आम्हाला दिलं नाही असं ते म्हणाले.
Electronic voter data, not only of current election, but of the last 10, 15 years. And if they do not give us CCTV footage, they are partaking in the crime. Now, if the Election Commission is not partaking in the crime, I'm absolutely convinced they are, the data is showing they are, they should give us.
Rahul Gandhi यांनी काल इंडिया आघाडीतल्या पक्षप्रमुखांसाठी खास डिनरचं आयोजन केलं होतं. विरोधकांची एकी दाखवण्याचा त्यातून प्रयत्न झाला. या डिनरला शिवसेनेचे पक्षप्रमुख uddhav thackeray, आदित्य ठाकरे, संजय राऊत यांच्यासह rashmi thackeray ही आवर्जून उपस्थित होत्या. एरवी अशा राजकीय कार्यक्रमापासून दूर राहणाऱ्या रश्मी ठाकरेंनी सोनिया गांधी आणि प्रियंका गांधी यांच्याशी संवाद साधला. त्यांच्यातले हास्य विनोदाचे फोटोही माध्यमांसमोर आले. भारतावर आता नवं आयात शुल्क नाही असं ट्रम्प यांनी म्हटलंय. भारतावर 50% अधिक कर लावणार नाही असं ते म्हणाले. जोवर करारावरील चर्चेत तोडगा निघत नाही तोवर करवाढ नाही असं ते म्हणाले.
To follow up on the India tariffs, do you expect increased trade negotiations, since you've announced the 50% tariff?
No, not until we get it resolved. Mr. President.
Trump प्रशासनानं भारतावर व्यापारिक शुल्क आकारण्याची घोषणा केली आहे. त्यामुळे अमेरिकेसोबत व्यापार करताना भारतीय व्यापाऱ्यांची कोंडी होणार आहे. त्यामुळे cait या व्यापाऱ्यांच्या भारतीयातील अत्यंत मोठ्या संघटनेनं अमेरिकेला सडेतोड उत्तर देण्यासाठी भारतीय सामान मेरा स्वाभिमान ही मोहीम सुरू करण्याचा निर्णय घेतला. या अंतर्गत कॅटशी देशभरात जोडलेल्या 40,000 व्यापारी संघटना आणि 8 कोटी व्यापाऱ्यांच्या माध्यमातून स्वदेशी वस्तूंच्या खरेदी विक्रीसाठीची खास मोहीम राबवली जाणार आहे.
उन्होंने हमसे पंगा लिया है। हम लोग इनके सारे माल का बहिष्कार करेंगे, पूरे साल हम अभियान चलाएंगे और जो भी ये इनके कंपनियों के माल यहाँ बिकते हैं, इसको एक साल में हम पूर्ण तरीके से हम इसको स्वदेशी माल से रिप्लेस कर देंगे। And then they will understand कि उन्होंने कितना बड़ा ट्रम्प का निर्णय रॉन्ग था।
पुण्याच्या चाकणमध्ये अजित पवारांनी अधिकाऱ्यांना खड्डे दाखवले. रस्त्यावरच्या खड्ड्यांचे फोटो दाखवत जाब विचारला.
नाही नाही, हे बरंच आहे, 2 दिवसात होण्यासारखं नाहीये हे काय. आणि करताना ते नीट केलं पाहिजे. हे का कुठलाही पूल एखादा पाऊस धोधो पडत असताना ट्रकच्या लक्षात ड्रायव्हरच्या आलं नाही, चाक गेलं की झालं सगळं वाटोळं. हो का? हे सगळं खचलंय.
नांदणी मठाच्या mahadevi hatini संदर्भात आज महत्वाची बैठक होणार आहे. आज नरिमन पॉईंट इथं महाधिवक्त्यांसह नांदणी मठाचे वकील, vantaraचे वकील यांच्यामध्ये बैठक होणार आहे. आज याचिकेचा मसुदा निश्चित केला जाईल. हा मसुदा निश्चित झाल्यावर उद्या सुप्रीम कोर्टात याचिका केली जाईल. दरम्यान mahadevi hatiniला परत नांदणी मठात पाठवण्याचा निर्णय घेण्यात आल्यानंतर raju shettyंनी अंबानी परिवाराचे आभार मानले. anant ambani यांनी vantaraच्या पथकाला कोल्हापुरात पाठवलं. या पथकानं हत्तीणीबद्दलची सगळी माहिती दिली. या बैठकीमध्ये नांदणी मठ, महाराष्ट्र सरकार आणि vantaraच्या वतीनं संयुक्तपणे सर्वोच्च न्यायालयात पुनर्विचार याचिका दाखल करण्याचा निर्णय झाला. नांदणी मठाच्या मालकीच्या जागेमध्ये vantaraनं हत्तीणीचं पालन पोषण सुविधा केंद्र उभारणीचं मान्य केलंय.
ये जो विवाद खत्म हुआ, इसके लिए जिम्मेदार है अंबानी परिवार और खास करके anant ambani जी। उन्होंने बड़प्पन दिखाया। उन्होंने मुख्यमंत्री जी को कहा कि हम विवाद नहीं करना चाहते, हम लोगों से मिलजुल के हथनी के ऊपर कुछ हल निकालना चाहते हैं और इसीलिए हल तो निकल चुका है. मैं भी उसका स्वागत करता हूं और अंबानी परिवार को, अनंत जी अंबानी को बहुत बहुत धन्यवाद देता हूं.
कबूतरखान्यांवरची बंदी कायम ठेवण्याचा निर्णय मुंबई उच्च न्यायालयानं घेतला. नागरिकांचं आरोग्य महत्त्वाचं असल्याचं हायकोर्टानं स्पष्ट केलं. तसंच तज्ज्ञांचा सल्ला घेऊन महापालिका आणि सरकारनं निर्णय घेण्याचे निर्देश दिले. मुंबईतील दादर इथल्या कबूतरखान्यावर पोलिसांचा मोठा बंदोबस्त पाहायला मिळतोय. आढावा घेतलाय अजय माने यांनी.
दादर येथील कबूतरखाना गेल्या काही दिवसांपासून चर्चेत आहे आणि त्यातच गुरुवारी पुन्हा एकदा कबूतरखाने सुरू ठेवायचे की बंद ठेवायचे या संदर्भात न्यायालयात सुनावणी झाली आणि न्यायालयाने पुन्हा एकदा सांगितलं आहे की मुंबईतील हे कबूतरखाने जे आहेत ते बंदच राहतील. आता यानंतर आज आपण जर या संपूर्ण परिसराचा आढावा घेतला तर आता या ठिकाणी पोलीस प्रशासन जे ते तैनात करण्यात आलेले. तर दुसरीकडे आपण जर पाहिलं तर मुंबई महानगरपालिकेची होर्डिंग सुद्धा या ठिकाणी समोरच जैन धर्मियांचं जे ते मंदिराचं वास्तव्य आहे आणि त्याच्या बाजूला संपूर्ण या परिसरात जे ते पोलीस प्रशासन तैनात करण्यात आलेलं आहे. या संपूर्ण कबूतरखान्याचा जो गोल चौक आहे त्या ठिकाणी पोलीस जे ते प्रत्येक जागेवर उभे आहेत, कोणालाही या ठिकाणी येऊ दिलं जात नाहीये. कबुतरांना जे ते खाद्य ते टाकू दिलं जात नाहीये. पुढच्या सुनावणीनंतर नेमकं हे कबूतरखाने सुरू राहणार की नाही हे सुद्धा पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अजित कदम सह मी अजय माने, ABP माझा, मुंबई.
shiv sena ठाकरे पक्षाचा गड असलेल्या vikhroli विधानसभेत मोठ्या संख्येनं शिवसैनिक शिंदे गटात सामील झाले. मंत्री भरत गोगावले यांच्या हस्ते vikhroli मध्ये हा पक्षप्रवेश पार पडला. विधानसभा अध्यक्ष अनिल पांगारे यांच्या वतीनं पक्षप्रवेश आणि विद्यार्थी गुणगौरव आणि रिक्षाचालकांना विमा वाटपही करण्यात आलं.
डॉक्टर लोक आहेत, वकील आहेत, डॉक्टर संजय पोळे आहेत, असे वकील आहेत, टीचर्स आहेत, ट्रान्सपोर्ट कंपनीवाले आहे, म्हणजे रहमान तांबोली, असे सर्व लोक आहेत, भरपूर असे आहेत, एक 50-100 लोक आहेत जे आपल्या आज प्रवेश झाले. आम्ही आज उबाठा पक्षाला खिंडार पाडले आहे.
येणाऱ्या महानगरपालिकेवरती महायुतीचा भगवा फडकवायचा आहे, त्याची ही नांदी सुरुवात झाली.
जोरदार तयारी सुरू आहे मुंबईमध्ये.
जोरदार जोरदार, काळजी करायचं कारण नाही, किती पण एकत्र येऊ द्या, महायुती त्याला खंबीर सामोरं जाणार.
बीडमध्ये 4 दिवसांपूर्वी manoj jarange patil एका रुग्णालयात गेले असता लिफ्ट पहिल्या मजल्यावरून खाली आदळल्याचा प्रकार घडला होता. या संदर्भात लिफ्टमध्ये क्षमतेपेक्षा जास्त लोक झाल्यानं हा प्रकार घडल्याचं रुग्णालय प्रशासनाकडून सांगण्यात आलं होतं. या प्रकारानंतर विद्युत विभागाकडून तपासणी करत रुग्णालयाला नोटीस बजावली. यातील धक्कादायक बाब म्हणजे रुग्णालयानं नूतनीकरण न करताच विनापरवाना लिफ्ट सुरू ठेवल्याचं विद्युत विभागाच्या चौकशीमध्ये निदर्शनास आलं. आता यावर काय कारवाई होते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
बीडमध्ये झालेल्या ऊसतोड मजुरांच्या आरोग्य शिबिरात अजित पवारांच्या व्यासपीठावर धनंजय मुंडे आणि प्रकाश सोळंके एकत्र दिसले. मात्र सोळंकेच्या मतदारसंघात झालेल्या वडवणीतील मुंडे पिता पुत्रांच्या प्रवेश सोहळ्यात धनंजय मुंडेंना डावलण्यात आलं होतं. त्यामुळे अजित पवारांच्या राष्ट्रवादी पक्षातील अंतर्गत गटबाजी पुन्हा चर्चेत आली आहे. वसई विरार महापालिका माजी आयुक्त अनिल पवारांनी ईडीसमोर स्पष्टीकरण दिलंय. कुठल्याही गैरव्यवहारामध्ये सहभाग नाही, अनियमितता आपल्या कार्यकाळापूर्वी झाल्याची माहिती अनिल पवारांनी ईडीला दिली आहे. anil pawar आणि त्यांच्या पत्नीची 10 तास ईडीकडून चौकशी करण्यात आली आहे. भ्रष्टाचाराचे आणि बनावट कंपन्यांमध्ये गैरव्यवहारातील रक्कम वळते केल्याचा आरोप अनिल पवारांवर आहे. anil pawar यांची आजही ईडीकडून चौकशी होण्याची शक्यता आहे. नारळी पौर्णिमेनिमित्त आज मुंबईमध्ये शासकीय निमशासकीय कार्यालयांना स्थानिक सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. त्यामुळे शासकीय कार्यालयं पुढची 3 दिवस बंद राहणार आहेत. नारळी पौर्णिमा मुंबई ठाणे परिसरात मोठ्या प्रमाणावर साजरी केली जाते. ठाण्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी स्थानिक सुट्टी जाहीर केली होती. राज्य सरकारनं मुंबईतही सुट्टी जाहीर केली आहे. सामान्य प्रशासन विभागानं या संदर्भातले आपले आदेश काढले. मुंबईतील मध्य रेल्वेवरील लोकलमध्ये फुकट्या प्रवाशांच्या संख्येत वाढ झाली असल्यानं रेल्वे प्रशासनाकडून तिकीट तपासणी मोहीम हाती घेण्यात आली. एप्रिल ते जुलै या 4 महिन्यांच्या कालावधीत तिकीट तपासणी पथकांनी 14 लाखाहून अधिक विनातिकीट प्रवाशांकडून 86 कोटींचा दंड वसूल केला. गेल्या वर्षीच्या तुलनेत तिकीट तपासणीमधून मिळालेल्या महसुलामध्ये लक्षणीय वाढ नोंदवण्यात आली. त्यामुळे प्रवाशांनी योग्य आणि वैध तिकीट खरेदी करूनच रेल्वेनं प्रवास करण्याचं आवाहन रेल्वे प्रशासनाच्या वतीनं करण्यात येत आहे. कोकण रेल्वे मार्गावरती 4 विशेष रेल्वे गाड्या सोडण्यात येणार असून 9 ऑगस्टपासून प्रवाशांसाठी आरक्षण सुविधा उपलब्ध होणार आहे. सलग येणाऱ्या सुट्ट्यांच्या पार्श्वभूमीवर लोकमान्य टिळक टर्मिनस ते मडगाव दरम्यान 14 ते 17 ऑगस्ट या कालावधीमध्ये अतिरिक्त गाड्या चालवण्यात येणार आहेत. प्रवाशांची गैरसोय टाळण्यासाठी प्रशासनाच्या वतीनं हा निर्णय घेण्यात आला आहे. पुण्यामध्ये पहाटे 4:30 वाजता कोथरूडमधील सुतार रुग्णालयाजवळ असलेल्या गोल्डन बेकरीला भीषण आग लागलेली. बेकरीमध्ये अडकलेल्या 6 जणांची स्थानिक नागरिकांकडून सुटका करण्यात आली आहे. यानंतर अग्निशमन दलाची 5 वाहनं घटनास्थळी दाखल होत 3 मजली इमारतीमध्ये राहणाऱ्या सुमारे 30 रहिवाशांना सुरक्षित बाहेर काढत आगीवर नियंत्रण मिळवलंय. तर बेकरीमधून वेळीच जवानांनी 6 सिलेंडर बाहेर घेतल्यानं मोठा अनर्थ टळला. मात्र या घटनेत आग कशामुळे लागली याचं कारण अद्यापही समजू शकलेलं नाहीये. चंद्रपूरच्या बल्लारपूर तालुक्यामध्ये वनरक्षकाकडून अल्पवयीन विद्यार्थिनीवर अत्याचार, गुन्हा दाखल झाल्यावरती फरार झालेल्या वनरक्षकाला गोंदिया इथून अटक. रणजित दुर्योधन असं आरोपी वनरक्षकाचं नाव. पीडित मुलगी कॉलेज सुटल्यानंतर आपल्या मित्रासोबत दुचाकीवरून चंद्रपूरहून गावाकडे जात असताना ही घटना घडली. यावेळी नराधमानं अल्पवयीन विद्यार्थिनीवर अत्याचार केला.
बातमी अहिल्यानगरमधून आहे. पाथर्डी तालुक्यामध्ये गुरुशिष्याच्या नात्याला काळीमा फासणारी घटना घडली आहे. एका जिल्हा परिषद शाळेमध्ये तिसरीत शिकणाऱ्या विद्यार्थिनीवर शिक्षकांनाच लैंगिक अत्याचार केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणी 5 जणांविरोधात पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत जाब विचारण्यासाठी मुलीचे वडील शाळेत गेले तेव्हा प्रकरण मिटवण्यासाठी त्यांच्यावर दबाव टाकण्यात आल्याचा आरोपही कुटुंबियांनी केलाय. दरम्यान या प्रकरणातील मुख्य आरोपी संजय फुंदे फरार असून इतर 4 आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतल्याची माहिती आहे. मुंबईहून सिंधुदुर्गात निघालेल्या खासगी बसमध्ये महिलेची छेड काढण्याचा धक्कादायक प्रकार समोर आला. एका इसमानं महिलेची छेड काढली. या प्रकारामुळे पहाटे बस थेट रत्नागिरी ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये नेण्यात आली. त्यानंतर पोलिसांनी महिलेची तक्रार नोंदवली आणि त्यानंतर बस सिंधुदुर्गकडे रवाना करण्यात आली. लग्न तोडणाऱ्या प्रेयसीच्या गळ्यावर प्रियकरानं चाकून वार केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. नागपूर जिल्ह्यातील खापरखेडा पोलीस स्टेशन हद्दीतील गुमथी गावामध्ये हा प्रकार घडलाय. प्रेयसी गंभीर जखमी असून तिच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. आरोपी प्रियकराला पोलिसांनी अटक केली आहे. मुंबईच्या कांदिवलीतील समतानगर पोलीस स्थानकाच्या हद्दीत गुटखा विकणाऱ्या व्यक्तीनं पोलिसांवर हल्ला केलाय. सिगरेट गुटखा विकणाऱ्या व्यक्तीविरोधात स्थानिकांनी तक्रार केली होती. त्या संदर्भात कारवाईसाठी गेले असता ही मारहाण करण्यात आली आहे. मारहाणीचा व्हिडिओ सोशल मीडियात व्हायरल झालाय. आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. नागपूरच्या कुही तालुक्यातील वग गावात चालत्या दुचाकीवरती वीज कोसळल्यानं आई आणि मुलाचा जागीच मृत्यू झालाय. शेतातून काम आटपून आई आणि मुलगा घरी परतत असताना घटना घडल्याची माहिती आहे. तर या घटनेनं वग गावात शोककळा पसरली आहे. हिंगोलीच्या मधोमध असलेल्या जलेश्वर तलावाच्या सुशोभीकरणासाठी कोट्यवधी रुपयांचं कंत्राट देण्यात आलं. तलावाच्या सुशोभीकरणासाठी संरक्षण भिंतीचं काम पूर्ण झालं असून पिचिंगचं काम अंतिम टप्प्यात आलंय. मात्र हे काम निकृष्ट दर्जाचं असल्याचा प्रकार उघडकीस आलाय. अनेक ठिकाणी तलावाची पिचिंग ढासळली आहे, तर काही ठिकाणी ही पिचिंग पूर्णतः उघडी पडली आहे. त्यामुळे तलाव फुटण्याचा धोका वाढलाय.
वैभव असलेल्या जलेश्वर तलावाच्या सुशोभीकरणाचं काम हाती घेण्यात आलेलं आहे. हिंगोलीचे आमदार तानाजी मुटकुळे यांच्या सातत्याच्या प्रयत्नानं हे काम हाती घेण्यात आलं असून तलावाच्या संरक्षण भिंती उभारल्या असून या ठिकाणी पिचिंगचं काम सुरू आहे. काही दिवसापूर्वी जो काही साधारण पाऊस झाला आहे त्या पावसामध्ये पूर्णपणे पिचिंग उखडून पडलेली आहे. अनेक ठिकाणची पिचिंग ढासळलेली आहे. तलावाला संरक्षण राहावं, पाणी तलावातील तलाव फुटून पाणी बाहेर जाऊ नये यासाठी हे पिचिंगचं काम केलं जातं, परंतु हे काम अतिशय निकृष्ट दर्जाचं करण्यात आलेलं आहे आणि त्यामुळे पूर्णपणे पिचिंग उखडून पडलेली आहे. ज्या आस्थेनं या तलावाच्या सुशोभीकरणाचं काम हाती घेण्यात आले, परंतु तसा कुठलाही उद्देश या ठिकाणी सफल होताना पाहायला मिळत नाही. त्यामुळं हे जे निकृष्ट दर्जाचं काम होते ते काम करणाऱ्या कंत्राटदार कंपनीवर काय कारवाई होती आणि हे निकृष्ट दर्जाचं होणारं काम पुन्हा नव्याने केलं जातंय का हे पाहणं महत्त्वाचं आहे. माधव दिपके, ABP माझा, हिंगोली.
साताऱ्याच्या कोरेगावमध्ये केदारेश्वर मंदिराचा भूमिपूजन सोहळा पार पडला. 12,000 कोटींचा निधी खर्च करून भव्य मंदिर उभारण्यात येणार असल्याची माहिती आमदार महेश शिंदेंनी दिली आहे. BCA, BBA, BSM, BMS आणि BBM या व्यवस्थापन अभ्यासक्रमाच्या अतिरिक्त CETचा निकाल बुधवारी रात्री उशिरा जाहीर झाला. त्यानंतर आज या अभ्यासक्रमांच्या प्रवेश अर्ज नोंदणीसाठी राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्षाकडून सुरुवात करण्यात येणार आहे. या अभ्यासक्रमाच्या जवळपास 1 लाख जागांसाठी एकूण 94,505 विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली. राज्यामध्ये BBA, BCA आणि BMS अभ्यासक्रमासाठी 1 लाखाहून अधिक जागा उपलब्ध आहेत. BCA, BBA आणि BMS आणि BBM या अभ्यासक्रमासाठी 8 ते 13 ऑगस्ट या कालावधीमध्ये अर्ज नोंदणी प्रक्रिया राबवली जाईल. मुंबईमधील विविध गृहनिर्माण प्रकल्पांच्या परिसरातील अनिवासी गाळ्यांची विक्री केली जाणार आहे. ही विक्री प्रक्रिया ई लिलावाद्वारे होणार असून त्यासाठी ऑनलाईन नोंदणी आणि अर्ज प्रक्रियेला 12 ऑगस्टला दुपारी 12 वाजल्यापासून प्रारंभ होईल. या ई लिलावाचा एकत्रित निकाल 29 ऑगस्टला जाहीर केला जाईल. मुलुंड, गव्हाणपाडा, कुर्ला स्वदेशी मिल, तुंगा पवई, कोपरी पवई, चारकोप या ठिकाणी हे गाळे आहेत. तब्बल 2 आठवड्याच्या विश्रांतीनंतर वाशिम जिल्ह्यात तुफान पावसानं हजेरी लावली आहे. गेल्या 1 तासापासून जोरदार पाऊस होतोय आणि त्यामुळे पिकांना नवसंजीवनी मिळाली आहे. शेतकरी देखील यामुळे सुखावलाय. हिंगोली जिल्ह्यात मागच्या काही दिवसापासून पावसानं उघडीप दिली होती. मध्यरात्रीपासून ते सकाळपर्यंत हिंगोली जिल्ह्यामध्ये सर्वत्र जोरदार पावसानं हजेरी लावली आहे. या पावसामुळे शेतातील पिकांना दिलासा मिळालाय. अगोदर पाऊस पडत नसल्यामुळे ही पिकं संकटात सापडली होती, परंतु रात्री झालेल्या पावसामुळे शेतकरी वर्गात सुद्धा आनंदाचं वातावरण आहे. परंतु जिल्ह्यात अजूनही दमदार पावसाची प्रतीक्षा कायम आहे. नाशिकच्या चांदवड तालुक्यात पावसानं उघडीप दिल्यानं शेतकरी संकटात सापडलाय. शेतातील बाजरी पीक सध्या कणीस भरण्याच्या स्थितीत असताना पावसानं दडी मारली आहे. अजून काही दिवस पाऊस पडला नाही तर शेतकऱ्यांसमोर दुबार पेरणीचं संकट उभं राहू शकतं. पुण्यातील नरवीर तानाजीवाडी बसस्थानकात पहाटे 5:30च्या सुमारास पार्किंगमध्ये उभी असलेल्या बसला अचानक आग लागली. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलानं घटनास्थळी धाव घेत आग नियंत्रणात आणली. सुदैवानं या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाहीये. तर आगीचं नेमकं कारण अस्पष्ट असून शॉर्ट सर्किटमुळे आग लागली असावी असा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येतोय. पिंपरी चिंचवड महापालिकेत विधानसभेचे उपसभापती अण्णा बनसोडे यांचा अवमान झाल्याचा आरोप समोर आलाय. विकास आराखड्याविरोधात निवेदन देण्यासाठी पालिकेत गेले असता आयुक्त अनुपस्थित होते आणि इतर अधिकाऱ्यांनीही योग्य प्रोटोकॉल पाळला नाही. त्यामुळे संतप्त बनसोडेंनी थेट पालिकेच्या पायऱ्यांवर बसून निषेध व्यक्त केला. आता त्यांनी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांकडे चौकशीची मागणी करत आयुक्तांवर राजकीय पक्षपाताचा आरोप केलाय.
आयुक्तांनी खरं पाहिलं तर याच्यामध्ये राजकारण करण्याचं काम सुरू केलेलं दिसतंय असं मला या ठिकाणी वाटतंय. कारण शेवटी आज जर आपण पाहिलं तर एक ज्या पदाला जी किंमत आहे, विधानसभेचा अध्यक्ष आणि विधानसभेचा उपाध्यक्ष याचं संविधानिक पद आहे आणि ते त्या पदाची जर समजा यांनी अवहेलना केली असेल तर हे दुर्दैवी त्या ठिकाणी कमिशनरनी केलेली ही घटना अत्यंत दुर्दैवी आहे.
बातम्यांचा वेगवान आढावा घेतल्यानंतर बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक घेतोय. अन्य काही महत्त्वाचे अपडेट्स ब्रेक.